पाणी उशाला आणि कोरड घशाला, आधी आपलं बघा मग बेळगावला पाणी द्या. चंदगड तालुक्याचे पाणी बेळगावला नेण्याचा जो घाट घातला जात आहे तो अत्यंत चुकीचा आहे. तालुक्यातील सुरते, ढेकोळी, सरोळी, शिनोळीसारखी गावे अद्याप पाण्याअभावी तडफडत आहेत. चंदगड तालुक्याचा वैभव पाणी आहे. हेच आपले लोकप्रतिनिधी कर्नाटकच्या घशात घालायला चाललेत. त्यांनी आधी आपले प्रश्न सोडवावेत. पाणी उशाला पण कोरड घशाला अशी अवस्था झाल्याचा घणाघात मानसिंग खोराटे यांनी केला. तिल्लारी धरणाचे पाणी मार्कंडेय नदीतून बेळगावला नेण्याच्या मुद्द्यावरून खोराटे यांनी आमदार राजेश पाटील यांच्या भूमिकेला विरोध केला. आज मानसिंग खोराटे हे कार्वे येथील गणेशोत्सव मंडळांना भेट देत असताना उपस्थित मान्यवरांच्या समोर त्यांनी राजेश पाटील यांच्या भूमिकेला तीव्र विरोध केला.
माझ्या इथं माझ्या इथं पिण्याच्या पाण्याची आणि शेतीच्या पाण्याची कमतरता असतेवेळी केवळ राजकीय मायलेज घेण्यासाठी कोणतरी आमचे लोकप्रतिनिधी जातात, कर्नाटकमध्ये बसतात. कर्नाटकमध्ये कोणाशी बसतात? जगदीश शेट्टारांशी. जगदीश शेट्टार कोण आहेत? विरोधी पक्षातले आहेत. जगदीश शेट्टार आज काय करू शकणार आहेत? काही अधिकार नाही आहेत त्यांच्याकडे. खरं पेपरला बा- बातमी द्यायची मोठीच्या मोठी की आम्ही जगदीश शेट्टारांच्या बरोबर बसलो आणि धरणं बांधणार, आम्ही पाणी बेळगावला देणार. अरे, तुम्ही आमदार चंदगडचे आहात की बेळगावचे आहात? अगोदर तुम्ही चंदगडला काय पाहिजे आहे ते बघा. चंदगडच्या माणसाच्या आशा आकांक्षा पुरवा आणि मग तुम्ही बेळगावचा विचार करा. काहीतरी उगाच पेपरमध्ये बातमी देण्यासाठी बातम्या करायच्या आणि असल्या लोकांच्याकडे जायचं की ज्यांच्याकडे काही अधिकारच नाही आहेत. ह्या गोष्टीला अजिबात अधिकार नाही आहे, अजिबात अर्थ नाही आहे. हा केवळ एक आमच्या आमदारांनी केलेला केविलवाना प्रयत्न आहे, जेणेकरून मी काहीतरी करतो हे दाखवायचं. ह्या केविलवाना प्रयत्नाला आपली जनता बळी पडणार नाही. इथं ज्या मूलभूत गरजा आहेत, एक साधं हॉस्पिटल नाही आपल्या इथं. तुम्ही मोठ्या मोठ्या लाखो कोटीच्या, हजारो कोटीच्या गोष्टी करताय. एक पाच पंचवीस पन्नास कोटीचं हॉस्पिटल तुम्हाला आणता आलं नाही आणि तुम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी प्लीज करू नका. माझे माझे तुमच्या तुम्हाला विनंती आहे की काहीतरी लोकांना उपयोगी पडेल असं काहीतरी करा. आणि हे झालेलं नाही आणि मला नाही वाटत त्यांच्याकडून होईल. आणि केवळ ते करण्यासाठी केवळ ते करण्यासाठी मी राजकारणाच्या.